श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग बारावा. उत्तंकाने त्याला चिथवले होते तेव्हा मंत्र्यांनी त्या राजाला परीक्षिताचे वृत्त सांगितले, तेच मी तुम्हाला सांगतो. परीक्षित राजा म्हणजे अभिमन्यूचा पुत्र. कृष्णाने उत्तरेच्या गर्भाचे ब्रह्मास्त्रापासून रक्षण केले, तोच पुढे परीक्षित म्हणून मोठा न्यायी व कीर्तिमान राजा झाला. एकदा तो मृगयेसाठी रानात गेला होता. त्याने एका मृगाला बाण मारला, पण तो मृग निसटला व पळत गेला. राजाने घाईघाईने पायीच त्याचा पाठलाग केला, पण मृग काही गवसला नाही. राजा धावला धावला व थकला. त्यावेळी राजा साठीच्या घरात होता. त्याला तहानही लागली व श्रमही झाले. तो दमून हळूहळू चालू लागला. तेथे त्याला एक लहानशी पर्णकुटी दिसली. राजा आत शिरला. पाहतो तो एक मुनी ध्यानस्थ बसलेले होते. राजाचे स्वागत कोण करणार? राजा तर थकलेला. त्याला मुनीचा राग आला. माझी एवढी तृष्णेने व्याकुळ अवस्था आणि हा आपले डोळे मिटून बसला आहे, असा विचार करून राजा चिडला व त्याने जवळच एक मेलेला साप होता तो बाणाने उचलला आणि मुनीच्या गळ्याभोवती टाकला. रागारागाने राजा निघून गेला. अरे रे रे, जिज्ञासू युवकाच्या तोंडातून उद्गार निघाला. राजाने व्यर्थ त्या मुनीचा अपमर्द केला. सौती म्हणाले, ऐका तर खरे, राजा गेला तेव्हा त्या मुनीचा मुलगा शृंगी हा बाहेर गेला होता. त्याला त्याच्या एका सवंगड्याने वाटेत सांगितले, अरे शृंगी, तू नव्हता तेवढ्यात काय झाले बघ. तुझे बाबा आहेत ना, त्यांच्या गळ्यात मेलेला साप आहे. साप? काय म्हणतोस? शृंगी धावतच कुटीकडे निघाले. त्यांनी पाहिले आणि त्या तेजस्वी तपस्वी तरुणाला अत्यंत क्रोध आला. खदिरांगासारखे डोळे लाल झाले. तनतनत तो बाहेर पडला. त्या मित्राला त्याने विचारले, कुणी केले रे हे? कोण हा मूर्ख? अरे प्रत्यक्ष परीक्षित राजाधिराज आले होते, मी पाहिले. थकलेले दिसले, ते पर्णकुटीत शिरले. त्यांनी हाका मारल्या, तुझे बाबा समाधीत. तो साप तिकडे तिथे त्या तिकडे होता बघ. त्यांनीच तो उचलला आणि असा भिरकावला त्यांच्यावर. त्या मित्राने सांगितले. दात ओठ खात शृंगीने कमंडूतले पाणी हातात घेतले आणि राजाला शाप दिला. राजा, अविचाराने तू साप असा त्यांच्या गळ्यात टाकलास, तुला या सर्पराज तक्षक चावून सात दिवसाच्या आत मृत्यू येईल. इकडे त्याचे वडील काही वेळाने समाधीतून उठले. गळ्याभोवती साप, त्यांनी तो हटवून दूर टाकून दिला. बाबा, तुमची चेष्टा करणाऱ्या परीक्षिताला मी शाप दिला आहे. तो आता सर्पदंशाने सात दिवसात मरेल. त्याने तुमची चेष्टा केली काय? हाय हाय, अरे उतावळ्या, राजाची काही चूक नव्हती. तू अविचार केलास रे, अविचार. आपण संतापलो म्हणजे अनर्थ होतो. आपण क्षमा करायची असते. राजा थकलेला असेल, त्याला पाणी मिळाले नसेल. आता त्या राजाला सावध तरी केले पाहिजे. मुनीचे मन कळवळले. त्यांनी तात्काळ गौरमुख नावाच्या माणसाला राजाकडे पाठवले आणि त्याला कळवले की फक्त सात दिवसाच्या अवधीत तुला सर्पदंशाने मरण येईल. शृंगीने शाप दिला आहे, सावध हो. तक्षक नागराजापासून सावध राहा.
परिणाम हा असा भलताच झाला त्या मृत सर्पाचा. राजा विचार करू लागला, ब्राह्मण तपस्व्याचा शाप खरा होणारच, आता काय करावे? त्याने सरोवरात एका स्तंभावर कडेकोट सरोवर संरक्षणाची व्यवस्था करणारे असे घर बांधले. पूर्ण परीक्षेशिवाय कोणालाही आत येता येणार नव्हते. आणि सहा दिवस गेले. राजा मोठ्या सावधानतेने राहत होता. सातव्या दिवशी काय झाले? ऋषीवर्य हो, सातव्या दिवशी तक्षक हा भयंकर विषारी सर्प ब्रह्मशापाची प्रेरणा समजून जो आपल्या भवनांतून निघाला तो हस्तिनापुराजवळच्या राजाच्या स्तंभ निवासाकडे चालला. तेवढ्यात कश्यपही राजाकडे चालले होते. एकाच मार्गाने दोन्ही चालले होते. सहजच एकमेकांकडे त्यांनी पाहिले. तक्षकाने ओळखले, हा कश्यप ब्राह्मण आहे, महासमर्थ आहे. त्याने विचारले, ब्राह्मण, आपण कोणत्या कार्यासाठी निघालेले? तक्षकाने आपले सर्परूप लपवले होते. एका सोज्वळ साधू स्वभावी विप्रासारखे रूप त्याने घेतले होते. कश्यप म्हणाला, आपण कोण आहात मला माहीत नाही, पण मी कश्यप आहे. राजाला सर्पदंशापासून मरण येणार अशी वदंता सर्वत्र पसरली आहे. मला थोडेफार द्रव्य हवे आहे. सर्पविष उतरविण्याचा मंत्र मला येतो. माझा काही उपयोग झाला तर मला द्रव्य मिळेल. तक्षक सावध झाला. आपण दंश केला आणि याने पुन्हा विष उतरवले तर काय राहिले? त्याने चटकन विचार केला. तो लगेच म्हणाला, महाराज, मी तक्षक आहे. मीच राजाकडे चाललो आहे. राजाचा मृत्यू असाच असावा घडावा हे विधिलिखित आहे. त्याला तसा शाप आहे. मी माझ्या विषाचा प्रभाव दाखवतो. आपण मंत्रशक्ती दाखवा. हा समोर पहा वटवृक्ष आहे. मी दंश करून तो जाळतो. तो आपण पुन्हा जिवंत करावा. तक्षकाने आव्हान दिले. ठीक आहे, कश्यप म्हणाला. ऋषीवर्य हो, सौती गोष्ट सांगू लागले. त्या वृक्षाच्या बुंध्याला तक्षकाने सर्परूपाने दंश केला. तो वृक्ष जळू लागला व काही पळातच भस्म झाला. कश्यप पुढे झाले व मंत्र म्हणून त्यांनी कमंडलूतून पाणी त्या भस्मावर शिंपडले. त्या सरशी तो वृक्ष पुन्हा हिरवागार अशा पानांनी लहडलेला दिसू लागला. तक्षक थक्क झाला. हा ब्राह्मण परीक्षिताला खात्रीने पुन्हा जिवंत करेल, त्याला पर परत पाठवले पाहिजे असा विचार करून तो म्हणाला की विप्रश्रेष्ठा, विलक्षण सामर्थ्य आहे तुमच्या मंत्राचे. आपणाला किती द्रव्य हवे? तुम्ही राजाकडे जाताच कशाला? मी द्रव्य दिले तर तुम्ही परत जाल का? हो हो, मला द्रव्य मिळाले की झाले, कश्यप म्हणाला. तक्षकाने मायायोगाने त्याला धनराशी उत्पन्न करून दिली व वाटेला लावले. नंतर तक्षक राजाकडे गेला. त्याने आपल्याबरोबर काही इतर सर्पांना फळे घेऊन राजाकडे जाण्यास सांगितले. ते राजाकडे गेले तेव्हा संध्याकाळ झाली होती. त्यांनी देऊ केलेले फळे परीक्षितांनी पाहिले. त्यात बोरे होती, द्राक्षे होती, केळी होती, इतर अन्य व फळे होती. राजाने संरक्षण मंत्र्याला म्हटले, आज सात दिवस पूर्ण झाले आहेत. तो सूर्य अस्ताला चालला आहे. त्या तक्षकाची वाट पाहिली पण तो आला नाही. ही फळे भक्षण करून सात दिवसाच्या व्रताची सांगता करा. मंत्रीगणाने त्यांना अनुमोदन दिले. दोन चार फळे त्यांनी खाल्ली. मग एक बोर उचलले, हातात घेतले व पाहिले. ते टपोरे बोर त्यांनी हातातच दाबून फोडले. तो आत एक कीड दिसली. राजा म्हणाला, सातही दिवसात सर्प काही दिसला नाही. ही यत्कश्चित कीड मला काय मारील? हे शूद्र कीटक योनीतील प्राण्या, जर तुझ्याकडूनच माझा मृत्यू असला तर कर आपले काम, बघूया तुझे सामर्थ्य, मी तुझ्या तुला माझ्या गळ्यावर ठेवतो. राजाने चिमटीत कीड उचलली व मानेवर ठेवली आणि घात झाला. त्या किडीचे तत्काळ तक्षकात रूपांतर झाले. त्याने राजाच्या मानेला विळखा घालून त्याच्या मस्तकावर झटकन दंश केला. त्या भयंकर विषाने राजा काळा ठिक्कर पडला. भोवताली विषाग्नी पसरला. मंत्री भराभरा पळाले. राजा मरण पावलेला पाहून ते स्तंभनिवास सोडून दूर पळत गेले. ते जाताच तो तक्षकही गुप्त झाला. तो स्तंभनिवास भस्म झाला. ते मंत्री जेव्हा धावत धावत हस्तिनापुरात गेले तेव्हा त्यांना मुद्दाम भेटायला आलेला एक लाकूड तोड्या भेटला. काय काम आहे, लवकर बोला. परीक्षित राजा आत्ताच तक्षकाच्या दंशाने भस्मीभूत झालेला आहे. तुम्हाला काय सांगायचे आहे? त्यांनी त्याला लगबगीने विचारले. त्यांच्या भोवती अनेक लोक जमले. सर्वजण शोक करू लागले. तो लाकूड तोड्या म्हणाला, तेच तर मी सांगतोय. अहो, तो तक्षक मी वाटेत पाहिला. वाटेत त्याला ऋषी कश्यप भेटले. ते म्हणाले की राजाला सर्प चावला तर मी मंत्राने ते उतरवील. मला द्रव्य हवे आहे, ते मिळाले तर पाहतो. तक्षकनी कश्यप यांची स्पर्धा लागली. मी त्यावेळी जवळच्या झाडावर बसलो होतो. तक्षकाने परीक्षा म्हणून त्याच झाडाचा दंश करून अग्नीने नाश केला. मीही त्यात जळून मेलोय. हाय हाय, आता तो प्रसंग आठवला की थरकाप होतो. काय सांगतोस काय? तू मेलास तर मग इथे कसा आलास? त्यानंतर काय झाले कुणास ठाऊक. मला पण जशाचा तसा तो वृक्ष व मी तेथेच आहे असे मला दिसले. तो तक्षक कश्यपाला म्हणत होता, केवढे आपले सामर्थ्य, मंत्राने वृक्ष पुन्हा जिवंत केलात. मी मनाशी म्हटले, अरे असे आहे तर, म्हणजे कश्यपाने वृक्ष व वृक्षासकट मी पुन्हा जिवंत केले तर. आणि तो तक्षक पुढे म्हणाला, कश्यपा विप्रश्रेष्ठा, तुला द्रव्यच हवे ना, हे घे, तू राजाकडे नको जाऊ. असे म्हणून त्याने कश्यपाला पुष्कळ द्रव्य दिले. तक्षक राजाकडे चालला, कश्यप परत गेला. मी घाबरलो होतो. मी वृक्षावरून उतरलो आणि धावत धावत या नगरात आलो, पण मला विलंब झालेला दिसतो. हाय हाय, राजाला तक्षकाने गाठलेच म्हणायचे. मंत्रीगण शोकग्रस्त होतेच. भोवती पुष्कळ लोक ऐकत होते. तक्षकाचे कपट केवढे. कश्यपाने राजाला खात्रीने जिवंत केले असते, पण आता काय उपयोग. या लाकूडतोड्याची गोष्ट ऐकून सर्वजण चकित झाले. त्या नगरीवर अवकळा पसरली. शांत तपोधन ऋषींची राजाने चेष्टा केली होती, त्यामुळे त्या ऋषींच्या मुलाने शृंगीने राजाला शाप दिला नि तो असा भयंकर रीतीने खरा ठरला. ऋषीवर्य हो, उत्तंकाच्या चिथावणीने जन्मेजयाचे हे सर्व वृत्त मंत्र्यांकडून सविस्तर समजून घेतले नि ते कळताच त्यांच्या अंगाची क्रोधाने लाही लाही झाली. तो गरजला, ही सर्पाची जात ही नष्ट केली पाहिजे, विषाचा समूळ नाश केला पाहिजे. मंत्र्यांनो, मी आता त्या दुष्ट तक्षकाचा वंशच नष्ट करतो. तर श्रोते, उर्वरित जी कथा आहे पुढे आता ती महाभारताच्या भाग तेरामध्ये आपण पाहूयात. धन्यवाद.